Priyanka Chaturvedi यांच्या संदर्भातली बातमी बघूया. Priyanka Chaturvedi संध्याकाळी सापडत नाहीत, शिंदे समर्थक महिला नेत्यांचे चतुर्वेदींवर शब्दबाण. Priyanka Chaturvedi संध्याकाळी सापडत नाहीत असं म्हणत शिवसेनेतल्या महिला नेत्यांनी चतुर्वेदींवरती हल्लाबोल केलाय. शिंदे समर्थक महिला नेत्यांनी चतुर्वेदींवर शब्दबाण चालवलेत. Priyanka Chaturvedi संध्याकाळी सापडत नाहीत असं म्हणत महिला नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. प्रियांका चतुर्वेदींच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर शिवसेनेच्या सगळ्याच नेत्यांनी Priyanka Chaturvedi यांच्यावर हल्लाबोल केलाय. महिला नेत्यांनी Priyanka Chaturvedi यांच्यासमोर प्रश्नचिन्ह उभे केली. शिवबटाच्या प्रियांका चतुर्वेदींनी काय वक्तव्य केलं होतं पाहूया.
एकनाथ शिंदे कोण आहे तू? कोण आहे तू? कौन है तू? तो उनको जाना जरूरी है, थाने तक ये आवाज पहुंचना जरूरी है. गद्दार गद्दार ही रहेगा. एक पिक्चर आई थी, आपको याद होगी, दीवार. दीवार में वो अमिताभ बच्चन अपना हाथ दिखाते हैं, उस पर लिखा है मेरा बाप चोर है. ये इनके माथे पे लगा है, श्रीकांत शिंदे के माथे पे लिखा है मेरा बाप गद्दार है.
Priyanka Chaturvedi यांच्या या वक्तव्यानंतर शिंदे समर्थक महिला नेत्यांनी चतुर्वेदींना प्रतिउत्तर दिलंय, पाहूया.
एक सर्वे, एक रिपोर्ट असा पण आहे, त्यांचेच लोक बोलतात की या लोकप्रतिनिधी आहे, संध्याकाळी या सापडत नाहीत, आठ नंतर या अनअवेलेबल असतात. तर अशा काय गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल की त्या संध्याकाळी सापडत नाहीत? एक लोकप्रतिनिधी, आमचे शिंदे साहेब twenty four by seven available असतात, श्रीकांतजी Shinde twenty four by seven available असतात, मग ह्या का लोकांना अवेलेबल नसतात? मग यांना जर का खासदारकी लढायची आहे तर यांनी विचार करायला पाहिजे की आपल्याबद्दल लोक काय बोलतात, त्यांच्याबद्दलचे जे रिपोर्ट्स आहेत ते काय सांगतात. एक सर्वे, एक रिपोर्ट असा पण आहे, त्यांचेच लोक बोलतात.
प्रियांका चतुर्वेदींनी गद्दारीवर बोलणं म्हणजे मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली हा प्रकार आहे. प्रियांका ताई, तुम्ही दिवार चित्रपटाचं उदाहरण देताय, अहो मग सुनील शेट्टींचा सुद्धा गोपी किशन नावाचा एक सिनेमा होता ज्याच्यामध्ये त्याचं पोरग म्हणत असतं मेरे दो दो बाप. मग राज्यसभेच्या तिकिटासाठी काँग्रेस सोडून शिवसेनेत आलेल्या तुम्हाला आम्ही हेच उदाहरण द्यायचं का? पण आमचे संस्कार आम्हाला ती परवानगी देत नाहीत.
प्रियांकाताई, कदाचित मला वाटतं तुम्ही जनतेला सांगितलं पाहिजे की गेले एका आठवड्यापूर्वी तुम्ही कुणाला भेटायला आलेला आणि त्यावेळेला माझ्याकडे कुठले कुठले आदित्यचे कसे फोटो आहेत, त्यामुळे तुम्ही ते बघा आणि मला परत एकदा खासदारकी द्या असं तुम्ही भेटून कुणाला सांगितलं, हेही तुम्ही एकदा जनतेला सांगावं. त्याचप्रमाणे काहीही संबंध नसताना तुम्ही दावोसला त्यावेळेला जेव्हा सरकार होतं तेव्हा तुम्ही गेलात, तेव्हा तिथल्या गुलाबी थंडीत काय काय केलेलं आहे हे आम्हाला तुम्ही लोकांसमोर बोलायला लावू नका.